कळवण खुर्द येथून बेपत्ता झालेला शेतमजूर विठोबा गुलाब पवार यास 24 तासात शोधण्याचे आश्वासन पोलिसांनी पूर्ण केले. पोलिसांनी पवार यास कळवण खुर्द येथील त्याच्या राहत्या घरातूनच शोधून काढले असून पोलीस विठोबाची चौकशी करत आहे. त्यामुळे त्याच्या बेपत्ता होण्यामागील अनेक रहस्यमय घडामोडींसह या प्रकरणातील सूत्रधाराचाही आता शोध लागणार आहे. दरम्यान शनिवारी पोलीस ठाण्यावर झालेल्या दगडफेक प्रकरणी 35 पेक्षा अधिक व्यक्तींवर गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कळवण खुर्द येथून विठोबा पवार हा शेतमजूर शुक्रवारपासून बेपत्ता झाल्यानं त्याचे अपहरण झाल्याचा आरोप करत नातेवाईकांनी शुक्रवार शनिवारी आंदोलन केले. या आंदोलनास हिंसक वळण लागून पोलीस ठाण्यावर दगडफेक झाल्याची घटना घडली होती. या प्रकरणी कळवण खुर्द येथील शेतकऱ्यांवर अपहरण आणि ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल केल्यानंतर बेपत्ता विठोबा पवार याचा लवकरात लवकर शोध घेण्याचे आश्वासन पोलीस उपअधीक्षक किरणकुमार सूर्यवंशी यांनी आंदोलकांना दिले. त्यानुसार पोलीस निरीक्षक खगेंद्र टेभेकर यांनी तपासासाठी 5 पथके तयार केली. परिसरातील CCTVची तपासणी केल्यानंतर पवार हा बाहेर कुठे गेला नसल्याचे निष्पन्न झाल्याने त्याचा शोध घेण्यासाठी पोलीस यंत्रणेने परिसरातच लक्ष केंद्रित केले. तपासादरम्यान पोलिसांना गोपनीय सूत्रानुसार बेपत्ता विठोबा पवार हा त्याच्या घरातच असल्याची माहिती मिळाली. त्यामुळे पोलिसांनी त्याच्या घराची तपासणी केली असताना पवार घरातच आढळून आला. त्याची प्रकृतीही ठीक असल्याचे पोलीस उपअधीक्षक किरणकुमार सूर्यवंशी यांनी सांगितले. बेपत्ता विठोबा याला शोधण्यात पोलिसांना यश आल्याचे कळवण शहर आणि परिसरात समजताच शेतकऱ्यांनी पोलीस ठाण्यासमोर गर्दी केली. तसेच या प्रकरणी गुन्हा दाखल झालेल्या शेतकऱ्यांवर अन्याय झाला असून त्यांच्यावरील गुन्हे मागे घेण्याची मागणी यावेळी करण्यात आली. दरम्यान या घटनेमागील मुख्य सूत्रधार कोण आहे याचा शोध पोलीस घेत आहे.
परवा जो विठोबा पवार हा 3 तारखेला मिसिंग झाला होता, त्या संदर्भात मिसिंग दाखल होती आणि काल त्या अनुषंगाने आपण किडनॅपिंग विथ ॲट्रॉसिटीचा पण गुन्हा दाखल केला होता पोलीस स्टेशनला. सदर इस्माबाबत आम्ही 4 ते 5 टीम लावल्या होत्या शोध घेण्यासाठी. भरपूर ठिकाणी त्याचा शोध घेतला, पॅरलली CCTV वगैरे चेक केले. CCTVवरून असं निष्पन्न झालं की तो बाहेर कुठं गेलेला नाही आहे कळवण खुर्दच्या, म्हणजे तो बाहेर कुठं जाताना दिसला नाही आम्हाला. त्यावरून आम्ही कळवण खुर्दमध्येच जास्तीत जास्त लक्ष देऊन जी शेती आहे मक्याची इतर ठिकाणी लक्ष देणं वगैरे ह्या गोष्टी सुरू केल्या आणि काही विश्वसनीय माहिती मिळाली आम्हाला की तो त्याच्या घरामध्ये असण्याची दाट शक्यता आहे. त्यावरून आम्ही टीम पाठवली आणि टीमने ज्यावेळी घरझडती घेतली त्यावेळी तो घरामध्ये मिळून आला. त्याची तब्येत ठीक आहे. आता त्याच्याकडे पुढील तपास आम्ही करत आहोत आणि या घटनेमागे नक्की सूत्रधार कोण आहे आणि त्याच्यामागे कोण मास्टरमाइंड आहे याचाही आम्ही सखोल तपास करतोय आणि योग्य ती कायदेशीर कारवाई आम्ही करीत आहोत त्याच्यामध्ये.
सर, काल जी दगडफेकीची घटना झाली त्या संदर्भात आपण गुन्हा दाखल केला आहे का आणि त्यावर काही कारवाई होणार आहे का?
कालची जी दगडफेक झाली त्यामध्ये जे काही समाजकंटक होते तर त्यांच्यावरती आम्ही गुन्हा दाखल केलेला आहे आणि येत्या नजीकच्या काळात त्यांच्यावरती आम्ही कठोर कारवाई करणार आहोत.
Bureau report, Dainik Bhramar, Nashik.